विलंब माफी करत असताना कोणत्या गोष्टी महत्वाच्या ठरतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. वेगवेगळ्या न्यायालयामध्ये एखादी केस, एखादा अपील किंवा एखादे रिव्हिजन दाखल करावायचे असल्यास व ते दाखल करण्यासाठी कायद्यामध्ये जी मुदत दिलेली आहे ती मुदत संपली असेल तर अशा परिस्थितीमध्ये मुदतीच्या कायद्याच्या कलम पाच प्रमाणे विलंब माफीचा अर्ज दाखल करता येतो. विलंब किती दिवसात माफ करता येतो याबाबत कायद्यामध्ये कुठेही स्पष्ट तरतूद नाही, परंतु विलंब का झाला याचे सबळ कारण दिल्यास विलंब माफ होऊ शकतो. परंतु जर विलंब जाणून बुजून केलेला असेल तर मात्र विलंब माफ केला जात नाही आणि हे ठरवण्याचे निष्कर्ष हे माननीय न्यायालयासमोर सादर करण्यात आलेल्या पुराव्याने ठरले जातात. त्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्वपूर्ण निर्णय असून ब्रिजेश कुमार विरुद्ध हरियाणा राज्य दोन हजार चौदा All India Reporter Supreme Court पान नंबर सोळा बारा या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निकर्ष नोंदवलेला आहे की मुदतीचा कायदा हा कोणाचा हक्क नष्ट करण्यासाठी बनण्यात आलेला नाही, तर प्रत्येकासाठी उपलब्ध असलेली संधी ही जिवंत राहावी यासाठी मुदत घालण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाने विलंबमाफीच्या अर्जाचे कामी कोणावर अन्याय होणार नाही हे पाहावे, परंतु त्यासोबतच असेही म्हटलेले आहे की विलंबमाफीचा अर्ज मंजूर करत असताना माननीय न्यायालयाने विलंब व जाणून बुजून केलेला विलंब यामध्ये फरक करावा व विलंब माफीचा करणे प्रामाणिक असतील तर विलंब माफीचा अर्ज मंजूर करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.